नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीच्या मराठी या विषयाचे पाठ क्रमांक तेरा बघणार आहोत. पाठाचे नाव आहे कर्ते सुधारक कर्वे. या व्हिडिओमध्ये आपण या पाठाचे सर्व प्रश्नोत्तरे सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, खालील आकृत्या पूर्ण करा. प्रश्न पहिला आणि हे उत्तर असे आहे. प्रश्न दुसरा आणि हे उत्तर आहे. प्रश्न तिसरा आणि उत्तर खालील प्रमाणे दिलेले आहे. प्रश्न चौथा आणि हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन, महर्षी कर्वे यांच्या कार्यकुशलतेचा ओघतक्ता तयार करा आणि या प्रश्नाचे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक तीन, हे केव्हा घडेल ते लिहा आणि हे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक चार, चौकटी पूर्ण करा आणि हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, पाठाच्या आधारे वाक्यांचा उर्वरित भाग लिहून वाक्ये पूर्ण करा आणि उत्तर खालील प्रमाणे दिलेले आहे. प्रश्न क्रमांक सहा, कार्य या शब्दासाठी पाठात आलेली विशेषणे शोधा आणि हे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक सात, खालील वाक्यातील वाक्प्रचार शोधा आणि यासाठीचे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालील वाक्यातील उभयान्वयी अव्यये शोधून लिहा आणि हे उत्तर पुढील प्रमाणे आहे. प्रश्न क्रमांक नऊ, केवल प्रयोगी अव्ययांचा वापर करून वाक्ये पुन्हा लिहा. प्रश्न क्रमांक दहा, स्वमत लिहा. प्रश्न पहिला आणि हे उत्तर आहे. प्रश्न दुसरा आणि हे उत्तर असे आहे.
प्रश्न तिसरा आणि हे उत्तर आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तेराव्या पाठाचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील प्रकरणासाठी आपल्या चॅनेल rk edits subscribe करा. धन्यवाद.